मित्रांनो नमस्कार, आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची सुरुवात करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा मी खास कारण लोकांसाठी बनवलेला आहे, कारण आमच्याकडे बऱ्याच कंप्लेंट येत आहेत लोकांच्या की सर भारती शेअर मार्केटचा लोगो पाहिला आम्ही, भारती शेअर मार्केटचं नाव पाहिलं आणि आम्हाला ऑनलाईन आमच्याकडनं ॲडवायझरीच्या नावाखाली किंवा तुम्हाला कॉल्स देतो, तुम्हाला पैसे कमवून देतो असं आम्हाला सांगून आमच्याकडनं काही फीज घेण्यात आली. असे भरपूर टेलिग्राम चॅनल मित्रांनो आहेत की फेक भारती शेअर मार्केटचं नाव वापरतात, लोगो वापरतात. आम्ही बऱ्याच ठिकाणी पोलिसांकडे वगैरे सायबर क्राईममध्ये कंप्लेंट केलेली आहे. पण आता टेलिग्राम आणि सोशल मीडिया एवढा हे झालेला आहे की त्याच्यामध्ये एक डिलीट केला की त्याच्या लगेच दुसरा चॅनल बनवता येतो. त्याच्यामुळे ते एवढं मोठ्या लेवलला, वास्ट लेवलला लोकं बनवतात आणि आपला भारती शेअर मार्केटचा सेम टू सेम लोगो वापरतात, सेम टू सेम नाव वापरतात आणि काय करतायत, लोकांकडनं फीज गोळा करतायत. त्याच्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना सावधान करण्यासाठी मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की आपला 7057101010 हा आपला मोबाईल नंबर आहे भारती शेअर मार्केटचा आणि आपल्या वेबसाईटवरती bhartisharemart.comवरती आपल्या जाऊनच तुम्ही बाकीच्या काही गोष्टी असतील आपल्या टीमशी बोलून झाल्यानंतर व्यवस्थित कन्फर्म केल्यानंतरच मित्रांनो तुम्ही काय करा, पेमेंट करा. कारण काय होतं, ह्या बाकीच्या ठिकाणी मग तुम्ही गुगल पे वगैरे लोकांना असं पेमेंट करता आणि मग बऱ्याच लोकांची फसवणूक होते. बऱ्याच लोकांच्या आमच्या टीमकडे तक्रारी येतात आणि टीमने मला सांगितलं की सर ह्या विषयावरती आवर्जून तुम्ही व्हिडिओ बनवा, कारण खूप लोकांची शेअर मार्केटमध्ये फसवणूक होती. आणि दुसरा मित्रांनो तुम्हाला मला सांगायचं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये काय व्हायला लागले, नवीन लोकं खूप आलेत शेअर मार्केटमध्ये आणि लोकांनी शेअर मार्केटच्या नावाखाली पर्सेंटेज रिटर्न्स, फिक्स रिटर्न्स मित्रांनो गॅरंटेड रिटर्न देणं चालू केलेलं आहे. कुणी 30% महिन्याला देतं आहे, कुणी 10% देतं आहे, कुणी 15% देतं आहे, कुणी 20% देते, कुणी 5% देतं आहे. तर मित्रांनो हे पूर्णपणे सेबीच्या रूल्सच्या कंप्लायन्सच्या अगेन्स्ट आहे. कुठल्याही व्यक्तीला शेअर मार्केटमध्ये फिक्स रिटर्न द्यायला अलाउड नाही आहे. आणि तुम्ही पैसे देता बघा, हे व्याज फक्त तुमच्याकडनं पैसे येतात दुसऱ्याकडनं आणि तेच व्याज तुम्हाला फिरवलं जातं, परत नवीन पैसे येतात, तुम्हाला वाटतं 8 महिने 10 महिने मला पैसे मिळाले, मग परत तुम्ही आणखीन पैसे टाकता त्यांच्याकडे आणि असं करत करत त्या व्यक्तींचा मित्रांनो मोठ्या लेवलला टर्नओव्हर होतो आणि मग एक तो काय होतो, एक तो फुगा बनतो मोठा आणि तो एकदा फुटतो, तो जास्तीत जास्त 3 वर्ष. मित्रांनो माझ्या 18 ते 20 वर्षाच्या करिअरमध्ये 2004ला मी पहिला ट्रेड मारला आहे, 2000 आता आज 20 वर्ष झाले मला शेअर मार्केटमध्ये आहे. आत्तापर्यंत जवळपास मी 160 ते 170 मित्रांनो हे प्रकार पाहिलेले आहेत मी स्वतःच्या डोळ्याने, असे लोक फसलेले की इकडं 5% रिटर्न, 10% रिटर्न महिन्याला, 20% रिटर्न, 30% रिटर्न. आणि खूप लोक यांना काय नाही, थोडंसं नॉलेज आलं लोकांना, बाय सेल करता आलं, 4 ट्रेडमध्ये प्रॉफिट झाला की ह्यांना वाटतं आपण आता करोडो रुपये कमवू, लोकांना कमवून देऊ. मित्रांनो त्यांचं इंटेन्शनमध्ये चुकी नसती, लक्षात घ्या. पण ज्यावेळेस बेकायदेशीर गोष्ट असते कुठली, ती गोष्ट जास्त दिवस चालत नाही. लक्षामध्ये त्या व्यक्तीच्या अगेन्स्ट एक जरी गुन्हा दाखल झाला किंवा काय झालं, सेबीमध्ये कंप्लेंट गेली तर ते पूर्ण त्यांचं सगळं सायकल स्टॉप होऊ शकतं आणि त्यांचं अकाउंट सील होऊ शकतं आणि तुमचे पैसे मित्रांनो अडकू शकतात. त्याच्यामुळे सगळ्यांनी सावध राहा. दुसऱ्याकडे पैसे देण्यापेक्षा ट्रेड करण्यासाठी आपण स्वतः व्यवस्थित समजून घ्या, मार्केट शिकून घ्या आणि आपल्या नॉलेजने मित्रांनो शेअर मार्केटमध्ये काम करा. काय अडचण आली मित्रांनो, आपलं भारतीय शेअर मार्केटचे कोर्सेससुद्धा आहेत. आपण आपला पूर्ण आपल्या त्यांच्यासाठी आपला Master in Trading and Investment नावाचा 3 महिन्याचा कोर्स आहे, ऑनलाईनसुद्धा आहे, ऑफलाईनसुद्धा आहे. तर त्या कोर्सचीसुद्धा तुम्ही फोन करून माहिती घ्या आणि स्टेप बाय स्टेप मित्रांनो मार्केटमध्ये व्यवस्थित सावधगिरीने मित्रांनो काम करा. मार्केट खूप चांगले रिटर्न्स देतं लाँग टर्ममध्ये. फक्त आपण मार्केटमध्ये व्यवस्थित डिसिप्लिन ठेवून आणि पेशन्स ठेवून आणि प्रोफेशनली आपण काय केलं पाहिजे, काम केलं पाहिजे. Thank you.